अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
Sorry sorry sorry. हे बघ, सकाळी 11:30 पनवेल म्हणजे आपल्याला 9 वाजता तरी निघावं लागेल.
सकाळी 9 वाजता पनवेलला मला नाही जमणार.
अगं नाही जमणार म्हणजे?
अगं खूप सकाळच्या वेळात गडबड असते ग, मला काही सुचत नाही. मी नाही येणार पनवेलला. सकाळी 9 वाजता सकाळचं घरातलं सगळं सोडून पनवेलला मी नाही येणार.
मुग्धा ऐक ना, पिंकीने ना खूप हौसेने आपल्याला कधी नव्हे ते पनवेलला तिच्या घरी बोलवलंय की नाही. एरवी तू विचार कर, आपण जेव्हा तिला बोलवतो ती पार पनवेलवरनं येते की नाही, दरवेळेला येते.
पण सकाळच्या वेळेत मला नाही जमत ग, मला सुचत नाही काही. मला ना असं घाबरायला होतं, एवढी गडबड सुरू असते घरात.
अगं पण
बरं चल ठीक आहे, जाऊ.
आपण एक काम करूया का, आपण ट्रेनने जाऊया.
ट्रेननी?
हा, ट्रेननी गेलो तर आपण पटकन पोचू आणि थोडं उशिरा निघालो तरी चालेल. म्हणजे बघ 9:30 ला वगैरे निघू आपण.
हा मग चालेल.
हा, मग ट्रेननी जाऊया हा आपण नक्की. आणि ट्रेनचं तिकीट तू काढ.
शी बाई, मला नाही काढता येत ट्रेनचं तिकीट.
का?
नाही बाई, ते मी चुकून काहीतरी वेगळंच काढलं, वेगळ्याच कुठलं तरी स्टेशनचं नाव वगैरे मी टाकलं तर नको बाई, मला नाही जमत.
एक सोपं असतं ते, तुझ्याकडे ऍप आहे ते मला माहिती आहे. त्या ऍप वर जायचं, तिकीट काढायचं, खूप सोपं आहे. एकदा प्रयत्न तर कर.
ऍप आहे पण मी कधीच काढलं नाहीये त्याच्यावरती. नको बाई, मला नाही जमत. नाहीतर आपण एक काम करू, तू माझा फोन घे, माझ्या फोनवरनं तू काढ तिकीट. मला नाही बाई जमणार.
त्यापेक्षा मी माझ्याच फोनवर तिकीट काढते ना. पण ट्रेनने नक्की जाऊया हा, आता हे फायनल. ओके?
बरं, तू म्हणत असशील तर जाऊ.
जाऊ ग, मज्जा येईल. मुग्धा ऐक ना, उद्या आपण पिंकीकडे जातोय ना, तर आपण पिंकीसाठी एखादा ड्रेस किंवा ओढणी किंवा साडी असं काहीतरी घेऊया.
हा चालेल की.
हा, आणि तिच्या घरासाठी किंवा त्या सगळ्यांसाठीच काहीतरी गोड करून नेऊया.
गोड? बरं नेऊ.
हा बर, तू जरा संध्याकाळी बाहेर पडून काहीतरी गिफ्ट घेशील का तिच्यासाठी? मी तुला पैसे ट्रान्सफर करते.
मी? शी बाई, मला नाही जमणार. मला नाही दुकानात जाता येणार, मला नाही ते जमत, मला गोंधळ उडतो ग. तूच जातेस का?
अगं माझ्या सासूबाईंच्या बहिणीचा 75वा वाढदिवस आहे, माझ्याच घरी सगळे येणार आहेत, तो सगळा गोंधळ आहे ग घरात, म्हणून मी तुला सांगितलं.
हा मग त्यात काय, त्यांच्यासाठी काहीतरी खरेदी करणारच आहेस ना, मग त्यावेळेला हे पण कर.
अगं पण तू घे ना मुग्धा, तुला काय प्रॉब्लेम आहे?
अगं मला दुकानात गेल्यावर एकदम अशा 50 गोष्टी समोर आल्या ना की मग मला नाही काही सुचत, मग माझं खूप गोंधळ उडतो. मग त्याच्यापेक्षा मी तुला तिथून एक व्हिडिओ कॉल करू का? कॉलवर मी तुला दाखवते, मग तूच ठरव बाई, तू ठरवशील ते मला ओके, मला नाही काही ठरवायचं.
ओके बर.
हा आणि रुजुता एक करू ना प्लीज, ट्रेननी नको ना, गाडी घेऊन जाऊ ना.
अगं
नाही ग, ते ट्रेन मला नाही जमत ग, ती इतकी थोडा वेळ ती थांबते, मी नाहीच चढू शकले तर डब्यात, तर मग काय उपयोग आहे.
मी आहे ना तुझ्या बरोबर.
पण माझा हात सुटला तर ती गर्दी खूप असते ग, मला घाबरायला होतं आणि ना मग खूप मला तिथे धडधडतं ग छातीत माझ्या, आणि त्या स्टेशनवरती केवढी गर्दी असते, घाम येत असतो, मला नाही जमणार ग.
आपण गाडीने जाऊया.
हा thank you. पाहिजे तर मी माझी गाडी घेते, पण ट्रेन नको ग.
Done done. आणि सकाळी लवकर तयार हो. हा,
हा ओके, बाय.
बाय.
सॉरी.
काय ग?
सॉरी.
बरं, मी गिफ्ट आणलंय.
आणलंस ना? हा.
तू शिरा करून आणलायस ना?
नाही बाई, छे, मी नाही केला, मी सरळ मागवलं काजू कतली आणि पेढे.
का?
अगं एवढ्या माणसांसाठी करायचं म्हणजे प्रमाण चुकू शकतं ग, आणि मग ना मला टेन्शन येतं, आणि मग टेन्शन आलं ना की जास्त चुका होतात माझ्या हातून. मी म्हणलं जाऊ दे ना, त्याच्यापेक्षा आपण सरळ घेऊनच जाऊया, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन नको, म्हणून आणलं काजू कतली आणि पेढे.
पण मग जर का शिरा करायचा नव्हता तर मग एवढा उशीर का लावलास?
अगं ते गॅसचं रिडिंग घ्यायला माणूस आला ना, आणि मी घरी एकटी होते, मग अशा वेळी ना मला सुचतच नाही काय करायचं ते. मग मी आपलं सरळ वॉचमॅनना बोलवून घेतलं आणि म्हटलं एकटी नको ना, मग ते दोघं जण ते बघत होते म्हणून वेळ लागला.
अगं गॅसचा माणूस घरात येतो, रिडिंग घेतो, चटकन येतो, पटकन जातो, त्यात काय आता टेन्शन घ्यायचंय?
हो ग, पण अशा वेळी ना मला सुचत नाही ग, आणि दडपण येतं एकटी असले की, म्हणून जाऊ दे, लागला वेळ.
बरोबर, ठीक आहे, चल निघूया ना. गाडीची किल्ली आणलीस ना?
हो आणली आहे, पण गाडी तूच चालव हा.
तुझी गाडी मी कशी चालवायची आहे का?
हो बाई, तूच चालव, मला नाहीये कॉन्फिडन्स.
मुग्धा, अगं तुला गाडी चालवता येते, तू गाडी चालवायला शिकलीयस हो की नाही? फक्त गाडीच तर चालवायची आहे, देशाचा कारभार सांभाळतेस का असं नाही विचारते मी. हा चल.
हो ग, पण नको बाई, माझे ना एवढे लांब पनवेल पर्यंत मी कशी गाडी चालवणार, पाय थरथरतात ग माझे. नको, तूच चालव.
पिंकी कॅन्सल.
हो बरं, चल कॅन्सल मग.
ग ग ग, चाललीस कुठे मुग्धा? अगं मी कॅन्सल म्हणाले म्हणून लगेच बाय ना कॅन्सल कसं? असं कसं? तुझी पण मैत्रीण आहे ना ती?
हो आहे, पण आता तू म्हणालीस ना नाही जायचं, मग ठीक आहे, नको जाऊया.
मुग्धा, तुझा तुझा असा काही विचार आहे का नाहीच आहे?
आहे, पण आता मी एकटी कशी जाणार ना पनवेल पर्यंत गाडी चालवत, तू नसलीस तर. आणि पनवेल मधलं तर मला काहीच माहित नाहीये ग, मग मी कसं शोधणार?
अगं देवानी तोंड दिलंय ना तुला, विचारू शकतेस. बुद्धी दिली देवानी, हो की नाही? आई वडिलांनी शिकवलेलं आहे. आता फक्त कॉन्फिडन्स जो स्वतःचा स्वतः कमवायचा असतो तेवढा फक्त नाही आपल्याकडे, हो की नाही?
अगं छे बाई, तुला कळतच नाहीये. अगं एरवी असतात ना सगळे बरोबर, त्यामुळे मला कधी काही कुठला निर्णयच घ्यायची वेळ येत नाही. बाकीचेच सगळे घेतात आणि मी काही ठरवलं ना तर कोणाला काही पटतच नाही. त्याच्यापेक्षा आता मी ना काही ठरवतच नाही. काय तुम्हाला पाहिजे ते करा, मी आपली होला हो म्हणते.
मुग्धा, एरवी तू स्वतःचे स्वतः निर्णय घेत नाहीस ना, म्हणूनच जरा जरी निर्णय घेण्याची वेळ आली ना तरी घाम फुटतोय तुला. असं करू नकोस ग. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. एवढ्या तेवढ्या गोष्टींसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहायला आपण काय म्हातारी झालो नाही होत. आणि उलट म्हातारपणी सुद्धा कुणावर अवलंबून राहायला नको, म्हणून आत्ताच निर्णय घेण्याची सवय लाव. काय होईल फार फार तर एखादा पदार्थ चुकेल किंवा पहिल्यांदा काहीतरी गोष्ट करशील तर ती नाही जमणार तुला, गाडी हळू चालवशील, एवढं काय आहे त्यात? सारखं आपलं मला जमत नाहीये, माझं काही नीट नाही, मला कॉन्फिडन्स नाही, पोटात गोळा येतो, हे सगळं आधी म्हणणं बंद कर, कळलं का? छोटे छोटे निर्णय आहेत हे. या सगळ्या गोष्टींसाठी जर तू दुसऱ्यांच्या निर्णयावर अवलंबून राहिलीस तर पुढे जाऊन खूप अवघड जाईल तुला, कळतंय का?
अगं बाई होच की.
हा टोन आधी बदल. वेळपट. चल मी तुझ्या शेजारी बसते, तूच गाडी चालवणार आहेस, काहीही होणार नाहीये. ओके चल
चाल चल.
चल.
पण मी आपटले तर?
नाही आपटणार ग, असं काही होणार नाही. लायसन्स आहे ना तुझ्याकडे?
हे असंच कुणीतरी कॉन्फिडन्स नसलेलं तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि माझ्या असं लक्षात येतंय की तुम्ही व्हिडिओज बघताय पण नवीन माणसं अजूनही सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा लवकर. मुग्धा फक्त बाय म्हण.
बाय.
<laughs> बाय.